स्वतःच्या असण्यावर जरा विश्वास ठेवा. तुम्ही स्वतःला जितकं ओळखता त्यापेक्षा तुम्ही खूपच जास्त सामर्थ्यवान आहात. तुम्ही स्वतःचं मूल्यमापन खूप हीनपणे करता, म्हणजेच स्वतःला कमी लेखता. अंडर एस्टिमेशन. तुम्ही लहान नाही आहात, विश्वास ठेवा. त्याच उच्च विश्वासाला श्रद्धा असेही म्हणतात. जाऊ द्या ना जे जात आहे ते. आपण तरीही जगू आणि मजेतच जगू. आणि खात्री आहे की जर एखादी छोटी गोष्ट सोडली तर त्याच्यापेक्षा काहीतरी मोठं, चांगलं आणि उच्चतमच मिळेल. हा विश्वास पक्का आहे. सर्वात वाईट काय होऊ शकतं? एखादं योग्य कार्य करत असताना शरीराला मरण येईल, बस इतकंच ना. ते सुद्धा एक क्षुद्र आयुष्य जगण्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगलंच आहे. आणि अस्तित्वाचं आपल्याशी काही वैर वगैरे आहे का की फक्त आपल्यालाच मरण येईल? मरण जर आपल्याला येणार असेल तर ते सगळ्यांनाच येणार आहे. मी जर प्रामाणिकपणे जगलो तर फार तर वाईटात वाईट हेच होईल की मी मरून जाईन. पण मग जे बेईमान आहेत ते काय अमर आहेत का? मरण तर बेईमानांनाही येणारच आहे ना? मरण तर जे भित्रे आहेत त्यांना पण येणारच आहे ना? का भित्रेपणा दाखवल्यामुळं कुणी अमर वगैरे झाले? आचार्यजी, आम्ही मरणाला घाबरत नाही. आम्ही तर अनेक प्रकारच्या संकटांना, कष्टांना घाबरतो. आणि आम्हाला स्वतःवर येणाऱ्या संकटांची पण भीती वाटत नाही आचार्यजी. आम्ही खूप चांगली माणसं आहोत. फक्त आमच्या जवळच्यांना काहीच होऊ नये. स्वतःसाठी तर मी जगतच नाही. माझं संपूर्ण आयुष्य मी इतरांसाठीच दिलं आहे. त्यांना काही झालं नाही पाहिजे आचार्यजी. म्हणूनच मी खोटं जीवन जगतो. तुम्ही जसं जीवन जगताय त्यातून जवळच्यांना तरी काय मिळतंय? तुमचे जेवढे काही तर्क आहेत एक कमकुवत, खोटं आणि पोकळ जीवन जगण्याच्या समर्थनात, ते सगळे तर्क किती निराधार आहेत हे बघा. तुम्ही जर हे म्हणत असाल की मी घाबरलेलं कमकुवत जीवन जगत आहे माझ्या जवळच्यांसाठी, तर मला एक गोष्ट सांगा, तुमच्या जवळचे जे आहेत त्यांना तुम्ही आजपर्यंत काय दिलं आहे? जास्तीत जास्त एक साधारण क्षुद्र जीवन. जे तुमचे आपले आहेत ते देखील एका खूप उच्च जीवनाचे अधिकारी आहेत. त्यांचाही हक्क आहे त्यावर. आणि छोटं जीवन जगून तुम्ही त्यांनाही काही देऊ शकत नाही. तुम्ही त्यांच्यासोबतही अन्याय करत आहात.
कोणताही तर्क चालणार नाही. सगळं खोटं आहे. सत्याच्या विरोधात कोणता तर्क चालू शकतो सांगा बरं? फक्त एक गोष्ट आहे जी मी सिद्ध करू शकत नाही, कुणीही सिद्ध करू शकत नाही, की खोटेपणाच्या पलीकडेही एक जीवन आहे. मी तुम्हाला प्रेरित करू शकतो की खोटेपणा सोडून द्या, पण त्याच्याही पुढे जीवन आहे आणि ते सुंदर, खरं आणि उच्च आहे हे मी सिद्ध करू शकत नाही. तुम्ही गॅरंटी मागता, तुम्ही म्हणता की हो, हे सगळं सोडून देऊ, आम्ही बेकार जीवन जगतोय, आम्हालाही माहिती आहे, पण गॅरंटी द्या की यानंतर काहीतरी खूप चांगलं मिळेल, ती मी देऊ शकत नाही. मी फार तर तुम्हाला प्रेरित करू शकतो की हो, एकदा करून बघा, होऊन जाईल. आणि तुम्ही पहिले नाही आहात मानवजातीत की तुम्ही अचानकच नवीन उभे राहिला आहात आणि म्हणताय की मी माझा सर्व खोटेपणा आणि कचरा जाळून टाकेन. माझ्या आधी हे कोणीही केलेलं नाही. तुमच्या आधी शेकडो हजारो लोकांनी हे केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं तेच आयुष्य जगले आहेत आणि त्यांच्याच नावाने आज मानवता जिवंत आहे. तुम्ही पहिले नाही आहात. योग्य आणि सत्याच्या मार्गावर तुमच्या आधी हजारो लाखो लोक चालून गेले आहेत. त्यामुळे असंही म्हणू नका की फक्त आपणच तुर्रम खा आहोत काय? आपण कसं काय करू शकतो? कोणीच तर करत नाही. कोणीच करत नाही म्हणजे काय? तुम्ही त्यांना ओळखत नाही ज्यांनी खरंच केलंय, कारण तुम्ही चांगलं साहित्य वाचतच नाही. तुम्ही फक्त पाहता तुमच्या गल्लीत बोळात, तुमच्या सोसायटीत, अपार्टमेंटमध्ये, तिथं सगळे असेच आहेत, सगळे खोटं बोलणारेच दिसतात. आणि मग तुम्हाला हाच तर्क दिला जातो की तुम्ही एकटेच शहाणे आहात का? बघा, काकांची मुलगीही तेच करते जे आम्ही सांगितलं. रीता वहिनींची मुलगीसुद्धा तेच करत आहे जे सगळे करतात. तू एकटीच शहाणी आहे का? तुम्ही म्हणा, फक्त मीच नाही, माझ्या आधी हजारो लाखो असे होऊन गेले आहेत. फक्त तुमचं अज्ञान इतकं आहे की तुम्हाला चांगल्या लोकांबद्दल माहिती नाही. तुम्हाला फक्त वाईट लोकांचीच माहिती असते, म्हणून तुम्हाला वाटतं की सगळे वाईटच आहेत. जर माझ्या ओळखीमध्ये शंभर, दोनशे, हजार लोक असतील आणि ते सगळे एकसारखेच असतील तर मला काय वाटेल की संपूर्ण जग असंच आहे, असंच वाटेल ना? म्हणूनच उच्च दर्जाचं साहित्य वाचायला हवं, चांगल्या लोकांच्या संगतीत राहायला हवं, जेणेकरून तुम्हाला दिसत राहील की नाही खूप लोकांसोबत घडलंय, सगळ्यांसोबत होतंय. जो कोणी खरं जीवन जगायचा प्रयत्न करतोय तो यशस्वी होतोय. ते सगळे यशस्वी होत आहेत तर मीही यशस्वी होईन.
आणि चुकीच्या ठिकाणी राहाल, चुकीच्या लोकांच्या संगतीत राहाल. दोनशे छप्पन लोकांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यातले दोनशे पंचावन्न अगदी एकसारखेच आहेत. हॅलो जी, गुड मॉर्निंग जी, आणि पाठवली दोन फुलं सकाळ सकाळ. अशा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये राहिलात तर असंच सगळं ऐकायला मिळणार. संगतीपेक्षा वेगळं काहीच नाही, संगतीपेक्षा मोठं काहीच नाही. तुमची संगत जशी आहे तुम्हीही तसेच व्हाल, त्यापेक्षा वेगळे तुम्ही होऊच शकत नाही. आणि वरून तुम्ही म्हणाल सगळी जगदुनिया अशीच आहे. सगळी जगदुनिया तशी नाहीये, सगळा इतिहासही तसा नाहीये. फक्त तुम्ही ज्यांना ओळखता ते लोक तसे आहेत. तर तुमच्या तर्कांना थोडा आवर घाला. भीती ही इतकी मूळ समस्या आहे की आपले जे सगळ्यात उच्चतम ग्रंथ आहेत तेही असं म्हणत नाहीत की ते तुम्हाला मोक्ष मिळवून देण्यासाठी आहेत किंवा तुमच्यातला मोह कमी करण्यासाठी आहेत किंवा राग किंवा वासना कमी करण्यासाठी आहेत. तेही असंच म्हणतात की ते तुमच्यातली भीती कमी करण्यासाठी आहेत. आपल्या चेहऱ्यावर कायम भीती असते. एकदा कोणीतरी मला विचारलं होतं की सुंदर कोणाला मानावं? मी म्हणालो त्याचा एकच मापदंड आहे, चेहऱ्यावर भीती नसावी. भीती तुम्हाला कुरूप बनवते, मग कितीही मेकअप केला तरी उपयोग नाही. आणि ज्याच्या चेहऱ्यावर भीती नाही तोच खरं तर सुंदर आहे. सौंदर्याची कदाचित याहून अचूक व्याख्या असूच शकत नाही. जिथे भीती नाही तिथंच खरंच सौंदर्य आहे. मोठ्यात मोठं संकट समोर असू द्या किंवा नुकसान होण्याची स्पष्ट शक्यता दिसत असू द्या, तशा परिस्थितीतही तुमचा चेहरा चमकला पाहिजे. मूर्ख लोक तुम्हाला मिस्टर इंडिया किंवा मिस युनिव्हर्स देण्यासाठी येणार नाहीत, पण तुम्हाला दिसेल. आणि जो कोणी खरंच समजूतदार माणूस असेल त्याला कळेल की त्या क्षणी तुमच्यापेक्षा अधिक सुंदर तिथं कुणीच नाही.